पैठण तालुक्यातील फारोळा येथील गट नंबर 74-75 मधील Jayalakshmi casting special steel alloy private limited कंपनीनं बंद पडलेल्या विश्वा पेपर मिल होती. जयलक्ष्मी कंपनीनं ही जागा घेतली असून या ठिकाणी मागील 8 ते 10 दिवसांपासून अनधिकृतपणे माती आणि मुरुमाचं खोदकाम सुरू असून महसूल विभागाची परवानगी न घेता शासनाशी संबंधित कंपनी दिशाभूल करत असल्याचं दिसून येत आहे. मंडळ अधिकारी रवींद्र जोशी आणि फारोळा येथील तलाठी रवींद्र मुखेड यांना याबाबत माहिती मिळाली असता त्यांनी कंपनीचे अवैधपणे सुरू असलेलं खोदकाम 9 तारखेला सोमवारी देखाव्यासाठी बंद केले आणि परत कंपनी व्यवस्थापकानं संबंधित महसूल विभागाशी परवानगी घेण्यासाठी पाठपुरावा घेत असल्याची चर्चा परिसरात सुरू आहे. फारोळा येथील तलाठी रवींद्र मुखेड यांची प्रतिक्रिया घेतली की त्यांच्याकडून माहिती अशी मिळाली की जयलक्ष्मी कंपनीमध्ये अवैधपणे खोदकाम सुरू असल्याची माहिती मिळाल्यावरून कंपनीमध्ये चौकशी केला असता त्यांच्याकडे खोदकामाचा कुठलाही परवाना नसल्यानं काम बंद केलं. नियमानुसार कंपनीवर दंडात्मक कारवाई करण्यात येईल अशी माहिती तलाठी रवींद्र मुखेड यांनी दिली आहे.
ऐतिहासिक नगरीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आपल्या समोर अलीम शेख. फारोळा येथील गट क्रमांक 74-75 जयलक्ष्मी कास्टिंग कंपनी या ठिकाणी या कंपनीनं विश्व पेपर मिल ही कंपनी विकत घेतली आहे. त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता, त्या कंपनीनं ती विकत घेतल्यानंतर ती कंपनी खोदकाम करत आहे. कंपनीचं त्या ठिकाणी कंपनीचं काम चालू आहे, पण तलाठी व मंडळ अधिकारी यांच्याकडून कोणत्याही रीतसर परवानगी घेतलेली गेलेली नाही. आम्ही त्यांच्याशी भेटलो, त्यांच्याशी चर्चा केली असता त्यांनी सांगितलं की हे काम आम्ही थांबवण्यात आलेलं आहे. मात्र त्या ठिकाणी आम्ही स्वतः जाऊन बघितलं, तो व्हिडिओ बातमीमध्ये प्रकाशित केलेला आहे. त्या ठिकाणी तो व्हिडिओ बघू शकता की त्याच्यामध्ये पूर्णपणे हा काम चालू आहे. मात्र तलाठीकडून वारंवार सांगण्यात येत आहे की हा काम आम्ही बंद केलेला आहे, कारण की आमची परवानगी त्या ठिकाणी त्या कंपनीला दिली गेलेली नाही. जयलक्ष्मी कंपनी कास्टिंग कंपनी आहे, स्टील प्लांट कंपनी आहे. त्या ठिकाणी या कंपनीला अवैध रीतीपणे माती, मुरुम, उत्खनन, जेसीबी हायवा या पद्धतीनं हे काम सुरू आहे. मात्र महसूल विभागाचा लाखो रुपयाचा महसूल बुडवण्याचं काम हे कंपनी करीत आहे. मात्र तुम्ही बघू शकता, तलाठी व मंडळ अधिकारी यांना आम्ही 2 ते दिवसाआधी भेटलो होतो. मात्र त्या ठिकाणी तलाठीकडून प्रतिक्रिया अशी मिळाली की हे काम आम्ही बंद केलेलं आहे. मंडळ अधिकारी, मी स्वतः त्या ठिकाणी मंडळ अधिकारी आम्ही दोघं त्या ठिकाणी गेलो होतो, अशी माहिती त्यांनी दिलेली आहे. त्या ठिकाणी तलाठी फारोळ्यातील गट क्रमांकाचे जे काही तलाठी असते रवींद्र मुखेड हे तलाठी आहेत. मात्र त्यांनी आम्हाला सविस्तर प्रतिक्रिया दिलेली आहे. असंच बघत राहा ऐतिहासिक NEWS बिडकीन.
आपण विचारूया, साहेब काय सांगाल की जयलक्ष्मी कंपनी ही अवैधरीतीपणे आज तुम्ही ते काम बंद केलं असं तुम्ही आम्हाला माहिती दिलेली आहे. मग तुम्हाला ते जे लिगल पद्धतीने जे परमिशन घेऊन ते माती उपसा केलं पाहिजे होतं महसूलला सांगून, ते केलेलं नाही. आज तुमच्यावर तिथं तुम्ही चौकशीला गेला असता किंवा मंडळ अधिकारी तुम्ही त्या ठिकाणी पंचनामाला गेला असता, आज त्यांनी ते काम बंद केलंय असं का?
जयलक्ष्मी कंपनीमध्ये गेले असता, कारण त्यांनी त्यांच्याच एकाच गटामधली माती उचलून त्याच गटामध्ये टाकलेली आहे. आज रोजी कंपनीच्या मॅनेजरची चौकशी केली असता त्यांच्याकडे एन ऑर्डर आहे, विकास प्राधिकरणाची लेआउट आहे आणि मातीचे विचारलं असता त्या कंपनीचे मूळ मालक जे आहेत सध्या कंपनीमध्ये नाहीत. त्याच्यामुळे त्यांना सांगितलं आम्ही की मूळ मालक आणि आमची मातीच्या रॉयल्टीचे आदेश दाखवल्यानंतर काम सुरू करायला सांगितले.
सर, काय सांगाल अजून जर कंपनीची जे प्रायव्हेट कंपनीची जे काही नियमाच्या बाहेर, अधिनियमाच्या बाहेर जर महसूल खाला विना विचारता जर असे काम करीत असाल तर त्यांच्यावर काय कारवाई होईल?
त्यांच्यावर योग्यरित्या याची कारवाई करण्यात येईल गौण खनिजाची.
नक्कीच. तर आपल्या समोर ते तलाठी, फारोळ्यातील तलाठी होते. आता असंच बघत राहा ऐतिहासिक NEWS फारोळा.
प्रतिनिधी अलीम शेख, NTV news Marathi, Bidkin, Chhatrapati Sambhajinagar.